फक्त पंधराशे रुपये आणि एक मोठं स्वप्न. या छोट्या सुरुवातीमधून तयार झालेली करोडोंची मसाल्यांची कंपनी म्हणजेच एम डी एच ही आहे मेहनतीने उभी राहिलेल्या व्यवसायाची एक खरी गोष्ट. चला जाणून घेऊ. धरमपाल गुलाटी हे नाव तर तुम्हाला ओळखीचं वाटलं असेल ना? हो, तेच नाव ज्यांचा चेहरा आपण एम डी एच मसाल्यांच्या पाकिटांवर पाहतो. त्यांचा जन्म झाला पाकिस्तानातल्या सियालकोटमध्ये. वडिलांचा मसाल्यांचा छोटा व्यवसाय होता, पण शिक्षणात मन न लागल्यामुळे त्यांनी लवकरच शाळा सोडली आणि वडिलांच्या दुकानात काम सुरू केलं. फाळणीच्या वेळी ते दिल्लीत आले. खिशात होते फक्त पंधराशे रुपये. सुरुवातीला त्यांनी रिक्षा चालवली, मग त्या पैशातून एक छोटं दुकान घेतलं आणि पुन्हा मसाल्यांचा व्यवसाय सुरू केला. हेच दुकान पुढे झालं एम डी एच महाशिया दी हट्टी. धरमपालजीने मसाल्यांमध्ये शुद्धता आणि चव कायम ठेवली. ते स्वतः मसाले तयार करायचे आणि ग्राहकांशी थेट संवाद ठेवायचे. जाहिरातींसाठी कोणी मोठं मॉडेल न ठेवता ते स्वतः जाहिरातींमध्ये दिसायचे. यामुळे खर्चही कमी झाला आणि लोकांचं लक्षही वेधलं. आज एम डी एच चे मसाले शंभरहून अधिक देशांमध्ये विकले जातात. कंपनीचा अंदाजे दोन हजार कोटी रुपयांचा व्यवसाय आहे. धरमपालजी फक्त पैसे कमवणं हेच ध्येय मानत नव्हते. ते म्हणायचे, मी जे कमवतो त्यातील नव्वद टक्के समाजासाठी वापरतो. त्यांनी हॉस्पिटल उभं केलं, मोफत शाळा सुरू केला, गरजू लोकांना सुद्धा मदत केली. तर मित्रांनो, व्यवसाय सुरू करायचा असेल तर पैशांपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे स्वप्न, मेहनत आणि प्रामाणिकपणा. धरमपालजींच्या पंधराशे रुपयांच्या गुंतवणुकीचं आज करोडोचं साम्राज्य झालंय आणि त्यांचा चेहरा आज भारतीय स्वयंपाकघरात हसत असतो. तुम्हाला जर कोणत्या उद्योजकाची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.